म्हाडाच्या धर्तीवर राज्यात महाराष्ट्र स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली आहे. दरेकर अभ्यास गटानं ही प्राधिकरणाची शिफारस केलेली होती. प्रवीण दरेकर स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाचे पहिले हे अध्यक्ष आहेत. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय, म्हाडाच्या धर्तीवर राज्यात महाराष्ट्र स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाची स्थापना करण्यात आल्याचं आपण बघू शकतो आणि याच संदर्भातली शिफारस होती ती दरेकर अभ्यास गटानं केलेली होती. प्रवीण दरेकर आहेत ते स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाचे पहिले अध्यक्ष आहेत. महत्त्वाची बातमी आपण ही बघतोय, म्हाडाच्या धर्तीवर हा महत्त्वाचा निर्णय. राज्यामध्ये महाराष्ट्र स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाची स्थापना आता केली गेलेली आहे. दरेकर अभ्यास गटानं याची शिफारस केलेली होती, तीच मागणी आता पूर्ण झाल्याचं आपण बघू शकतोय. आणि स्वतः प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहेत. दरेकर जी, आपण बघू शकतोय तुम्ही याची शिफारस केलेली होती तुमच्या गटानं, अखेर या प्राधिकरणाची स्थापना झालेली आहे, तुमची प्रतिक्रिया?
नाही, मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री गृहनिर्माण मंत्री वसंत शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो. एवढ्यासाठी आभार व्यक्त करतो की मी अध्यक्ष झालो किंवा मंत्रिपदाचा दर्जा दिला म्हणून नाही, तर एक विषय जो सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाच्या हिताचा होता, रहिवाशांच्या हिताचा होता, ज्याला पहिल्या दिवसापासून माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि शिंदे साहेबांनी राजाश्रय दिला, अनेक निर्णय केले, इमारती उभ्या राहिल्या आणि मग बिल्डर शिवाय पुनर्विकास होऊन रहिवाशांना लाभ होतोय. यात मुख्यमंत्र्यांनी रस घेतला, माझी समिती नेमली आणि त्या समितीने अनेक शिफारसी केल्या. त्याच्यामध्ये हा स्वयंपुनर्विकास नीट कार्यान्वित होण्याकरता प्राधिकरणाची आवश्यकता अशी मी शिफारस सरकारला केली होती. आणि मला वाटतं हे सरकार मध्यमवर्गीय सर्वसामान्यांच्या बाबतीत किती संवेदनशील आहे हे या निर्णयातून दिसून येतं. निश्चितच लाखोच्या संख्येनं राहणारे इमारतीतील रहिवासी या निर्णयाबद्दल मुख्यमंत्र्यांनी सरकारला दुवा देतील यात माझ्याविषयी शंका नाही मनात, आणि मी मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करतो, सरकारच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो.
हो दरेकरजी, तुमच्या अभ्यास गटानं या प्राधिकरणाची शिफारस केलेली होती. तुम्ही या प्राधिकरणाचे पहिले अध्यक्ष राहिलेले आहात. नेमके काय मुद्दे त्या दरम्यान तुम्ही मांडलेले होते?
नाही, एक लक्षात ठेवा, इमारत मोडकळीस आली, जुनी झाली की आपण बिल्डरकडे पुनर्विकासाला जातो आणि बिल्डर आपल्याला बांधकाम करून देतो आणि त्यावर प्रचंड नफा कमवतो. आणि अशा वेळेला बिल्डर शिवाय जर तुम्ही विकास केलात तुम्हाला पैसे अर्थ पुरवठा झाला आणि सरकारने परवानग्या दिल्या तर बिल्डर नफा कमवणार तो जागेच्या स्वरूपात, कॉर्पोरेटच्या स्वरूपात तुम्हाला मोठा मिळतो. उदाहरणार्थ आता 360 स्क्वेअर फीटाची आमच्या आमदार पराग अळवणी यांच्या श्रद्धानंद रोड पार्ल्याची सोसायटी, बिल्डर 700 स्क्वेअर फीट देणार होता, त्यात 1400 स्क्वेअर फीटात राहायला गेले. मग याला मुख्यमंत्र्यांनी ओळखलं. स्वतः मुख्यमंत्री चारकोपला श्वेतांबराला चाळी वाटपला आले, 400 1100 लोक राहायला गेली. म्हणजे हा हाऊसिंग मधला चमत्कार होता. आत्मनिर्भर हाऊसिंग मोदींच्या संकल्पनेतलं होतं. त्याला मुख्यमंत्र्यांनी प्रचंड अशा प्रकारचा प्रतिसाद दिला नाही तर कृती केली आणि त्यामुळं त्यातनं हे प्राधिकरण निर्माण झालंय. मला वाटतं फार मोठा दिलासा या निमित्तानं मिळणार आहे आणि सेल्फ डेव्हलपमेंट आता आणखी गतीनं त्या ठिकाणी पुढे जाईल आणि मध्यमवर्गीय रहिवाशाला त्यातनं प्रचंड अशा प्रकारचा फायदा होईल. हक्काचं उत्तम घर मोठं त्याला त्यातून मिळेल.
बरं, नक्कीच नक्कीच दरेकरजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.